नमस्कार. जरा विचार करा, एक माणूस ज्याचं आयुष्य फक्त चौतीस वर्षांचं, पण त्यांचं काम तब्बल दोनशे वर्षांनंतरही महाराष्ट्राला दिशा दाखवतंय. हो, हे होते युगप्रवर्तक बाळशास्त्री जांभेकर. चला तर मग आज त्यांच्या याच एका अविश्वसनीय प्रवासाचा आढावा घेऊया.
हाच तो प्रश्न आहे जो खरंच विचारात पाडतो की एका माणसानं अवघ्या चौतीस वर्षात एका संपूर्ण समाजाला नवी दिशा कशी काय दिली असेल. विचार करा, तो काळ असा होता की साधं शिक्षण घेणंही सोपं नव्हतं आणि अशा काळात एका तरुणाने पत्रकारिता, शिक्षण आणि समाजसुधारणेची सगळ्याची पायाभरणी केली. कसं? या प्रश्नाचं उत्तर आपल्याला बाळशास्त्री जांभेकरांच्या आयुष्यातच सापडेल.
तर अ, सुरुवात करूया त्यांच्या प्रवासाच्या पहिल्या टप्प्यापासून, एका प्रतिभावंताचा उदय. म्हणजे बघा, एका दशकापेक्षाही कमी काळात एक विद्यार्थी ते विद्वान हा प्रवास त्यांनी पूर्ण केला. त्यांची बौद्धिक झेप खरं तर लहानपणापासूनच अगदी विलक्षण होती.
आणि त्यांच्या बुद्धिमत्तेचा आवाका किती मोठा होता याचा अंदाज घ्यायचा असेल तर फक्त त्यांच्या भाषिक कौशल्याकडे पहा. तब्बल दहा भाषा, हो दहा. मराठी, संस्कृत, इंग्रजी तर होत्याच, पण त्यासोबतच बंगाली, गुजराती, कान्नडी, तेलुगू, फारशी, फ्रेंच आणि लॅटिनसुद्धा. विचार करा, त्या काळात इतक्या भाषा येणं म्हणजे अक्षरशः जगातलं सगळं ज्ञान स्वतःमध्ये सामावून घेण्यासारखंच होतं.
आता जरा त्यांच्या प्रगतीचा वेग बघा, थक्क करणारा आहे. अठराशे पंचवीसमध्ये शिक्षणासाठी मुंबईत आले आणि तिथून पुढे फक्त फक्त सात वर्षात वयाच्या अवघ्या विसाव्या वर्षी महाराष्ट्रातलं पहिलं वृत्तपत्र दर्पण सुरू केलं. आणि थांबा, गोष्ट इथेच संपत नाही. त्यानंतर फक्त दोन वर्षात ते प्रतिष्ठित एल्फिन्स्टन कॉलेजमध्ये पहिले भारतीय प्राध्यापक म्हणून रुजू झाले. म्हणजे विचार करा, हा वेग किती प्रचंड होता. खरंच अविश्वसनीय.
आता वळूया त्यांच्या सर्वात मोठ्या कार्याकडे, पहिले मराठी वृत्तपत्र दर्पणची सुरुवात, जे खऱ्या अर्थाने समाजाचा आरसा ठरलं. एकीकडे प्राध्यापक म्हणून ज्ञान देण्याचं काम तर सुरू होतंच, पण त्यांना हे ज्ञान फक्त वर्गापुरतं मर्यादित ठेवायचं नव्हतं. नाही, ते समाजाच्या अगदी तळागळापर्यंत पोहोचवायचं होतं. आणि त्यासाठी त्यांनी एका अशा माध्यमाची निवड केली जी पुढे जाऊन क्रांतिकारी ठरलं.
दर्पण हे फक्त एक साधं वृत्तपत्र नव्हतं, अजिबात नाही. ती एक खूप हुशारीची, एक धोरणात्मक रचना होती. इथे बघा, यात दोन भाग होते. एक स्तंभ मराठीत, जो आपल्या सामान्य लोकांशी संवाद साधणार होता, त्यांच्या ज्ञान आणि चर्चेला प्रोत्साहन देणार होता. आणि दुसरा स्तंभ इंग्रजीत, जो थेट ब्रिटिश राज्यकर्त्यांपर्यंत लोकांची मतं, लोकांच्या भावना पोहोचवणार होता. म्हणजे काय, तर शासक आणि जनता यांच्यातला एक मजबूत पूल, एक संवाद सेतूच होता तो.
आणि दर्पणचं ध्येय काय होतं? हे वाक्यच त्यांच्या दूरदृष्टीची साक्ष देतं.
उद्देश फक्त बातम्या देणं नव्हता, तर पाश्चात्य ज्ञान लोकांपर्यंत पोचवून त्यांना आपल्या देशाच्या भल्याबद्दल स्वतंत्रपणे विचार करायला लावणं हे त्यांचं ध्येय होतं. म्हणजे बघा, ज्ञानाच्या जोरावर समाजाला सक्षम करणं हीच त्यांच्या पत्रकारितेमागची खरी ताकद होती.
आता पुढचा टप्पा बघूया. आधुनिक शिक्षणाचे शिल्पकार, एका ज्ञानवंत समाजासाठी साधनांची निर्मिती. जांभेकरांना एक गोष्ट अगदी स्पष्टपणे माहीत होती, वृत्तपत्र तेव्हाच यशस्वी होईल जेव्हा ते वाचणारा समाज सुशिक्षित असेल. आणि म्हणूनच त्यांचं काम फक्त पत्रकारितेपुरतं थांबलं नाही. त्यांनी महाराष्ट्राच्या शैक्षणिक पायाभरणीसाठी अक्षरशः स्वतःला झोकून दिलं.
आणि हा मुद्दा तर खरंच थक्क करणारा आहे. विचार करा, त्या काळात इतिहास, भूगोल, व्याकरण, गणित, नीतिशास्त्र यांसारख्या विषयांची पहिली, हो, पहिली मराठी पाठ्यपुस्तकं त्यांनी लिहिली. इतकंच काय, गणितावरचं त्यांचं शून्यलब्धी हे पुस्तक तर या विषयातलं पहिलं वहिलं मराठी पुस्तक होतं. म्हणजे त्यांनी खऱ्या अर्थाने ज्ञानाची गंगा घराघरात, सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवली. आणि हेच त्यांच्या कामाचं वैशिष्ट्य आहे. ते फक्त पाठ्यपुस्तकं लिहून थांबले नाहीत, नाही, त्यांनी एक संपूर्ण शिक्षण व्यवस्था, एक इकोसिस्टम उभी करण्याचा प्रयत्न केला. या स्टेप्स बघा. सगळ्यात आधी त्यांनी ओळखलं की प्रमाणित शिक्षण साहित्याची कमतरता आहे. मग त्यांनी स्वतःच सगळ्या महत्त्वाच्या विषयांवर पुस्तकं लिहिली. त्यानंतर ती पुस्तकं लोकांना सहज मिळावीत म्हणून बॉम्बे नेटिव्ह जर्नल लायब्ररी सुरू केली आणि शेवटी नॉर्मल स्कूलचे संचालक म्हणून शिक्षकांनाही ट्रेनिंग दिलं. म्हणजे बघा, किती पद्धतशीर आणि दूरदृष्टीचा विचार होता.
आता पाहूया त्यांच्या व्यक्तिमत्वाचा चौथा पैलू, एका सुधारकाची दूरदृष्टी. सामाजिक बदलासाठी त्यांनी तर्क आणि विज्ञानाचा वापर केला. बघा, पत्रकारिता आणि शिक्षणातून लोकांच्या विचारांना त्यांनी एक भक्कम पाया तर दिलाच होता. आता वेळ होती याच वैचारिक पायावर समाज सुधारणेची एक मोठी इमारत उभी करण्याची.
त्यांच्या प्रत्येक कामामागे एकच मार्गदर्शक तत्व होतं, वैज्ञानिक आणि तर्कशुद्ध दृष्टिकोन. हा त्यांच्या विचारसरणीचा अगदी गाभा होता. त्यांना हे पक्कं माहीत होतं की समाजाला पुढे जायचं असेल तर अंधश्रद्धा सोडून विज्ञानाची आणि तर्काची कास धरावीच लागेल. एक ज्ञान आधारित समाज घडवणं हे त्यांचं स्वप्न होतं.
आणि ते फक्त बोलले नाहीत, तर त्यांनी प्रत्यक्ष कृतीतून सुधारणा घडवून आणल्या. विधवा पुनर्विवाह असो किंवा स्त्री शिक्षण असो, त्यांनी याला उघडपणे पाठिंबा दिला. रूढ झालेल्या अंधश्रद्धांना थेट आव्हान दिलं. आणि इतकंच नाही, तर श्रीपाद शेषाद्री नावाच्या एका मुलाला, ज्याला धर्मांतर केल्यामुळे वाळीत टाकलं होतं, त्याला समाजाचा प्रचंड विरोध पत्करून त्यांनी पुन्हा हिंदू धर्मात प्रवेश मिळवून दिला. विचार करा, त्या काळात असं धाडस करणं म्हणजे स्वतःच्या पायावर धोंडा मारून घेण्यासारखं होतं.
आणि आता आपण येतोय शेवटच्या टप्प्यावर, जांभेकरांचा वारसा, एक असा प्रभाव जो आजही टिकून आहे. पत्रकार, शिक्षणतज्ज्ञ, समाजसुधारक, त्यांच्या या सगळ्या भूमिका आपण पाहिल्या. पण या सगळ्यानंतर एक महत्त्वाचा प्रश्न उरतो की त्यांनी मागे ठेवलेला हा वारसा आज आपल्यासाठी नेमका काय अर्थ ठेवतो?
हे आकडे पुन्हा एकदा बघा, अठराशे बारा ते अठराशे शेहेचाळीस, म्हणजे फक्त फक्त चौतीस वर्षांचं आयुष्य. आणि या एवढ्याशा काळात त्यांनी पत्रकारिता, शिक्षण आणि समाज सुधारणेची जी बीजं पेरली, त्याचे आज मोठे वृक्ष झाले आहेत. खरंच त्यांचं कार्य त्यांच्या आयुष्याच्या लांबीपेक्षा कितीतरी कितीतरी पटींनी मोठं ठरलं.
आणि त्यांच्या या चिरंतन प्रभावाचं एक जिवंत उदाहरण म्हणजे हा दिवस, पत्रकार दिन. ज्या दिवशी त्यांनी दर्पण सुरू केलं तोच तो दिवस, सहा जानेवारी. आजही संपूर्ण महाराष्ट्रात पत्रकार दिन म्हणून साजरा केला जातो. विचार करा, जवळपास दोनशे वर्ष झाली तरी आपण त्यांचं हे महान कार्य विसरलेलो नाही.
आणि याच विचाराने आपण आजच्या या विश्लेषणाचा शेवट करूया. जांभेकरांनी जवळपास दोनशे वर्षांपूर्वी एका ज्ञान आधारित समाजाचं स्वप्न पाहिलं होतं. आजच्या काळात त्यांची ती दूरदृष्टी आपल्याकडून काय अपेक्षा ठेवते, त्यांचं ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी आणि त्यांनी सुरू केलेलं काम पुढे नेण्यासाठी आज आपली काय जबाबदारी आहे, यावर आपण सगळ्यांनीच विचार करायला हवा.